नाशिक महानगरपालिकेमध्ये गेल्या 15 वर्षापासून कोणतीही पदभरती झाली नसल्यामुळे मनुष्यबळाचा तुटवडा निर्माण झाला आहे. यामुळे परसेवेतील अधिकाऱ्यांचा दरवर्षी लोंढेच्या लोंढे महापालिकेत येतात. वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष काम करतात, पूर्ण साफसफाई करून निघून जातात. परंतु जे विद्रुपीकरण झालं आहे ते या सेवेतील अधिकाऱ्यांमुळे झालं आहे, हे नाकारता येत नाही. हे जितकं सत्य आहे तितकंच येथील परसेवेतील लावी इतकी स्ट्रॉंग झाली आहे. आयुक्तांपासून ते अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, विभागीय अधिकारी या उच्च पदावर फक्त याच अधिकाऱ्यांची वर्णी लावली जाते व त्यांना नाशिककरांच्या प्रश्नांशी कुठलंही देणं घेणं नाही. हे आपले मनमर्जीप्रमाणे प्रशासनाचा गाडा हाकला जातोय. आज मात्र इथे प्रशासक आहेत तेही परसेवेतील असल्यामुळे ते कोणाचेच ऐकत नाहीत. कोणाच्या सांगण्यावरून काम करतात तेही कळत नाही. कारण इथे काही अधिकाऱ्यांच्या नियुक्ती त्यांनी त्यांच्या कामकाजाची रिपोर्ट अतिशय खराब असताना सुद्धा, शिवाय परसेवेतील कालावधी संपलेला असताना सुद्धा त्यांना पुन्हा येथे नियुक्त करून मोठमोठ्या जबाबदाऱ्या देऊन काय साध्य करणार आहेत हे पण कळत नाही. यामुळे नाशिककरांना डेंग्यूसारखे आजार असतील, ट्रेनिंगसारखे विषय असतील, पाणी पुरवठ्यासारखे विषय असतील, मिळकतीसारखे विषय असतील, यातून लाखो रुपये उत्पन्नाला मुकावं लागत आहे. याचा शोध कधी घेणार, कोण घेणार, कारण वाली कोणच नाही. आयुक्त महोदय की पालकमंत्री, की पालकमंत्री की आयुक्त महोदय, हे पण काही जनतेला कळत नाही. आणि जे लोकप्रतिनिधी आहेत, खासदार, आमदार, हे आपला फक्त उल्लू साध्य करण्यासाठीच महापालिकेत चकरा मारतात. त्यांचा उल्लू साध्य झाला की तो अधिकारी जाऊ द्या, नाशिककर जाऊ द्या, त्यांना त्यांच्याशी कुठलंही कर्तव्य नाही. अशी सगळी बेबंदशाही अंधाराच्या अशा नाशिक महापालिकेचा कारभार चालला आहे.
नाशिक महानगरपालिकेमधील सर्व महत्त्वाच्या पदांवरती असणारा परसेवीतील अधिकाऱ्यांचा सुळसुळाट, एखाद्या अधिकाऱ्याची जरी बदली झाली तरी परत एक महिनाभरामध्येच त्याच अधिकाऱ्याची त्याच पदावरती परत होणारी पोस्टिंग, इथल्या प्रामाणिक अधिकाऱ्यांना सक्तीच्या रजेवरती पाठवणं किंवा साईड पोस्टिंग देणं, कर्मचाऱ्यांच्या रातोरात होणाऱ्या मनमानी पद्धतीने बदल्या, प्रशासनावर असणारा प्रचंड दबाव, कोणाच्या तरी जिरवायची आणि राजकीय वैमनस्यापोटी कधीही न पाहिलेली अशी भर पावसाळ्यामध्ये राबवली गेलेली अतिक्रमण मोहीम, ज्यामुळे सर्व बांधकाम खातं पावसाळ्यापूर्वी कामं करण्याच्या ऐवजी या मोहिमेला जुंपलं गेलं आणि सर्व नाशिककरांना वेठीला धरलं गेलं. नाशिक महानगरपालिकेमध्ये हे काय चाललंय, कशा पद्धतीचं टक्केवारीचं राजकारण चाललंय, नगरसेवकांचा अंकुश न राहिल्यामुळे कशा पद्धतीने मनमानी कारभार चाललेला आहे, ज्यामुळे समस्त नाशिककर आज वेठीला धरला जातोय. रस्त्यांची अवस्था बघा, ड्रेनेजची अवस्था बघा आणि याचा जाब आपण महापालिकेला विचारला पाहिजे. मी ते काम करते, आपण हे काम जरूर करावं अशी मला आपली विनंती आहे.